आमचे आताच कालच्याच मैदानामध्ये 1.5 लाख रुपयाचे मानकरी झालेले आमचे मुन्ना पठाण तळेगावकर यांच्या देवाबाईचे मालक.
पाच रे पाच
एक नंबर आहे का? जोडी मान केलं. खुश खबर. जोडी 5 सेकंद 76 पॉईंट. चांगले जोरात जोडी रुद्र लक्ष्मण नगरकरांचा खंड आलेला आणि सोबत होता मोहसिन पटेल जांभळीकरांचा मैरा. 97 97, 5 सेकंद 76 पॉईंट. जनरल गटाचं सध्या या जोडीचा पहिला नंबर लागलेला आहे. टोकन घेऊन जा. आलेले जोडे 5 सेकंद 79 पॉईंट. चांगले जोरात आले जोडे, जनरल गटाचे जोडे. शाहरुख मिस्त्री नारेगावकरांचा तेजा आणि मदनराव झोरे अवघडराव सोंगेकरांचा बादशाह आलेला आहे. 5 सेकंद 79. आलेले जोडे 5 सेकंद 89 पॉईंट. चांगले जोरात आले जोडे सोनू शेठ भोटे बदनापूरकरांचा बजरंग आणि मोहम्मद नूर पठाण कदमलेकरांचा चिमणा आलेला 5 सेकंद 89 पॉईंट. दुसऱ्या नंबर.
कर, चालू, चालू कर. चालू कर, चालू कर.
आलेले जोडे 6 सेकंद 15 पॉईंट. आलेले जोडे 6 सेकंद 13 पॉईंट.
आता आलेले जोडे 5 सेकंद 95 पॉईंट. चांगले जोरात आले जोडे गरीब सरपंच सिरसा दांडेकरांचं वादळ आणि ईश्वर.
कोणते कोणते?
आता आलेले जोडे 6 सेकंद 46 पॉईंट. जोडे आम्हाला. आता आलेले जोडे 5 सेकंद 95 पॉईंट. चांगले जोरात आले जोडे कुमारी शरयू कैलास हिवाळे रांजणगावकरांचा लाडक्या आणि मोहम्मद नूरखा पठाण घटमरेकरांचा चिमण्या आलेला आहे. 5 सेकंद 95 पॉईंट. टोकन घेऊन जाऊ आपल्या. आता आलेले जोडे 6 सेकंद. चला येऊ द्या ती जोडी लाईन क्लिअर आहे. अलीकडे या. आता आलेले जोडे 6.